एकनाथ भाऊ आमच्या दुसऱ्या भावालाही आरोग्यमंत्री करा,डॉ. तानाजी सावंत यांना आरोग्यमंत्रीपद मिळावे यासाठी पंढरीत विठ्ठलाला दुग्धाभिषेक, महिलांचे विठ्ठलाला साकडे. पंढरपूर प्रतिनिधी. राज्यात महायुतीचे सरकार बहुमताने स्थापन झाले आहे. नुकताच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारला आहे. तर या फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही पदभार स्वीकारला आहे. यावेळी इतर मंत्रिपदाचा शपथविधी मागे ठेवण्यात आला होता. नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजपा असल्याने भाजपाला मुख्यमंत्रीपद तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला उपमुख्यमंत्रीपद व तीनही पक्षाला विविध खात्याचे प्रमुख मंत्रिपदे देण्यात येणार आहेत. महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार अकरा डिसेंबर रोजी होणार असल्याचे बोलले जात आहे. मागील मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री म्हणून डॉक्टर तानाजी सावंत यांनी कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून काम केले होते. यामध्ये त्यांनी राज्यातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विविध योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या होत्या. याचबरोबर पंढरपुरात आषाढी आणि कार्तिकी यात्रेदरम्यान महाआरोग्य शिबिराचे आयोजन करून वारकरी भाविकांच्या आरोग्याची सेवा करण्याचे पवित्र काम केले होते. याची दखल घेऊन शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा आरोग्यमंत्री म्हणून डॉक्टर तानाजी सावंत यांना संधी देण्यात यावी या मागणीसाठी महिलांनी एकनाथ भाऊ आमच्या दुसऱ्या भावालाही आरोग्यमंत्री करा अशी मागणी केली. पंढरपुरात रविवारी महिलांनी विठ्ठलाला दुग्धाभिषेक घालून साकडे घातले. यावेळी टाळ्या मृदुंगाचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी हरिभक्त पारायण जोगदंड महाराज, हरिभक्त पारायण आदमाणे महाराज, हरिभक्त पारायण श्याम महाराज व वारकरी संप्रदायातील सर्व प्रमुख महाराज मंडळी, लाडक्या बहिणी आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.